नमस्कार मित्रांनो, रोजचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहोत पोहे आणि रव्यापासून एक चटपटीत आणि कुरकुरीत रेसिपी, जो वरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घ्यायचा आहे. या पोह्यांमध्ये एक तांब्या पाणी टाकून हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्या पोह्यामधील पाणी हे साईडला काढायचे. हे पहा, आता या पोह्यांमध्ये रवा आपल्याला टाकायचा आहे. ज्या वाटीने आपण पोहे घेतलेले ना त्याच वाटीने आपल्याला एक वाटी यामध्ये रवा टाकायचा आहे. एकाच भांड्याचा वापर करा ही रेसिपी बनवण्यासाठी, म्हणजेच तुमची रेसिपी कुठेही बिघडणार नाही. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्या. रवा छान असा भिजवण्यासाठी आपल्याला यामध्ये दीड वाटी पाणी टाकायचं आहे. थोडे थोडे करून यामध्ये पाणी टाका. मी अगोदर एक वाटी पाणी टाकले. एक वाटी पाणी टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करूया. चांगलं मिक्स केल्यानंतर अजून अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकायचे. रवा आणि पोहे छान असे फुलण्यासाठी आपण थोड्या वेळ यावर प्लेट झाकून दहा मिनिट साईडला ठेवून देऊया. दहा मिनिटांनंतर त्याच्यावरचे प्लेट हे काढायचे. रवा छान असा फुललेला आहे, हे पहा. आता हे भिजवलेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे. तुम्ही हाताने स्मॅश केला तरी देखील चालेल. आता हे बारीक करून घेतलेले पोहे ह्या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेले यामध्ये टाकून घेऊया. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे, एक छोटासा बारीक चिरून घेतलेला कांदा. मीठ हे आपण अगोदरच टाकलेलो, त्यामुळे मीठ हे टाकण्याची आता अजिबात गरज नाही. दोन चम्मच यामध्ये आपल्याला दही हे टाकून घ्यायचे. तुम्ही दहीऐवजी लिंबाचा रस देखील टाकू शकता. दही टाकून घेतल्यानंतर हे चांगलं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फार जास्त मसाल्यांची गरज लागत नाही ही रेसिपी बनवण्यासाठी. कमी साहित्यामध्ये पटकन ही रेसिपी बनवून तयार होते. खायला तितकीच चविष्ट लागते. आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण हे चांगलं घट्ट मळून घेऊया. जसं आपण कणकेचं पीठ मळतो ना तसं हे आपल्याला मळून घ्यायचे.
शक्यतो हे हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्या. पहा, असं मिक्स करून घेतले. आता आपण लगेच तळायला घेऊया. तर येथे कढईमध्ये मी तळण्याकरिता तेल घेतलेलं आहे. आता मध्यम आचेवर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये हे वडे तेलामध्ये टाकू शकता. आपण भजी ज्याप्रमाणे सोडतो तसंच आपल्याला हे तेलामध्ये सोडून घ्यायचे. दोन्ही साईडनी तेलामध्ये छान असे हे तळून घ्यायचे. बघा किती सुंदर रंग आलाय. बाहेरून एकदम क्रंची आणि आतून मऊ. हे तुम्ही तुमच्या मुलांना डब्यात देऊ शकता किंवा पाहुणे आल्यावर तुम्ही हे पटकन बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. तर अशा पद्धतीने सर्व वडे आपण तळून घेऊया. हे झाले गोलाकार छोट्या साईजमधील वडे. तर या वड्यांना तुम्ही असं कटलेटप्रमाणे सुद्धा तळू शकता किंवा तुम्ही शालू फ्राय देखील करू शकता. तर पहिल्या पद्धतीनुसार दोन्ही साईडनी सोनेरी रंग येईपर्यंत छान खरपूस रंगावर हे तळून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी छान असं तळून झालं तर ते प्लेटमध्ये काढायचे. फार जास्त वेळ लागत नाही, कमी वेळेमध्ये बनवून तयार होते. तर हे वडे तुम्ही टोमॅटो सॉससोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा खोबऱ्याची चटणीबरोबर एन्जॉय करू शकता. तर ही रेसिपी खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.